सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आपल्या पाटण कॉलनीमध्ये मी बाबांनी मला एक गोष्ट सांगितली होती. मी सर्वांनाही सांगत आलेलो आहे, सातत्याने ही सांगतच आलेलो आहे की बाबांनी ही जी मला उमेदवारी दिलेली आहे किंवा ही जबाबदारी दिलेली आहे, बाबांनी मला सर्वप्रथम हे सांगितलं होतं की पाटण कॉलनी किंवा तो प्रभाग, तो काही प्रभाग नाही आहे, ते कुटुंब आहे माझं कुटुंब. तुला आता त्यांचं लोकसेवेचं तुला काम करायचं आहे, ही मोठी जबाबदारी मी तुझ्या हातात देत आहे. मी आज बाबा तुमचा आशीर्वाद घेऊन मी सर्व पाटण कॉलनी परिसरामध्ये सर्व ठिकाणी प्रत्येक घरोघरी मी पोचलो, प्रत्येकाच्या गाठीभेटी घेतल्या, प्रत्येकाचे विचार ऐकले, त्यांची समस्या ऐकली. एकदा ह्याच्या आधीही आपली कोपरा मिटिंग झाली होती, आपल्या दुर्गा मंदिरमध्ये झाली होती. त्यात मी मीटिंग म्हणण्यापेक्षा ती आपली एक चर्चा झाली आणि त्या चर्चामधून मी समस्या ऐकून घेतल्या सर्वांच्या. तर मी एक एक करून बाबांना त्या समस्या ज्या ज्या आहेत त्या मी तुम्हाला एकदा बाबा सांगतो. बाबा, सर्वप्रथम आपला जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे पुनर्वसनाचा. आपल्याला पक्की घरं करायची आहेत आणि बाबा ते तुम्ही त्यांना मी सांगितलेलं आहे की 80% काम जे बाबा तुमच्या मार्फत झालेलं आहे आणि पुढेही जे काय आहे ते बाबा तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगतीलच कसं कसं काय काय आहे ते. दुसरी समस्या अशी म्हणजे की इथं बंद ड्रेनेज नाही आहेत बाबा, पाण्याची व्यवस्थित सोय नाही आहे, बंद ड्रेनेज नाही आहे. पूर्ण बाकीच्या प्रभागात इकडे तिकडे बंद ड्रेनेजचा सगळा झालेला आहे, क्लोज ड्रेनेज असं आपण म्हणतो, त्या गोष्टी झालेल्या आहेत, पण अजून पाटण कॉलनीमध्ये आपल्या झालेल्या नाही आहेत. तिसरं म्हणजे मला स्मिताताईंनी, म्हणजे आपले जे दुसरे उमेदवार आहेत, त्यांनी मला ही कल्पना दिली होती की जो वॉशरूमचा जो प्रश्न आहे पाटण कॉलनीमध्ये, शौचालय जो वॉशरूमचा प्रश्न आहे तो फार खाली आहे आणि पावसाळ्यामध्ये ते चिखल वगैरे होत असतं, रात्र महिलांना अतिशय जास्त त्रास होतो. तो तत्काळ तो प्रश्न बाबा तुमच्या माध्यमातून तो सोडवायचा आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी तो सोडवून घेतो. तिसरा विषय असा की आपल्या पाटण कॉलनी जो चौक आहे, हॅलो, आपल्या पाटण कॉलनी जो चौक आहे त्याचं नाव बाबा श्री शिवाजी महाराज चौक हा आहे. तर तिथं आपल्याला बाबा एक छान अशी एक कमान आपल्याला ती बाबा करायची आहे. नंतर सगळ्यात महत्त्वाचं जे पाटण कॉलनीचं आपलं जे श्रद्धास्थान आहे, जे म्हणजे दुर्गा माता मंदिर, जिथनं आपण सुरुवात केली, जिथं आपण नारळ वगैरे सर्व गोष्टी पहिल्या आपण तिथं येतो, तिथं आपण करतो, तर ते बाबा त्या मंदिराचं व्यवस्थितरित्या एक भव्य दिव्य आपण करू, हे जी एक अशी एक मागणी आली मला. आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत ते मी पाटण कॉलनी किंवा माझ्या कुटुंबाच्या वतीने मी हे सर्व तुमच्यापाशी मांडतो. आणि बाबा इथून पुढे.